साताऱ्यापासून कास मार्गावर रेड फोर्ट हे एक हॉटेल आहे. आपण पाहताय हा देवकलचा फाटा आहे, हा देवकल बस स्टॉप आणि या बस स्टॉपला लागून हा देवकलचा फाटा. आपण समोर पाहताय, समोर हा रेड फोर्ट ही ओळखण्याची एक चिन्ह खूण म्हणून आपण या रेड फोर्ट हॉटेलपासून उजव्या साईडला हा जाणारा खाली उतारानं जाणारा हा देवकल गावाकडे जाणारा रस्ता आहे आणि याच मार्गानं काही अंतरावर आपल्याला अपेक्षित ठिकाण जे आपल्याला मंदिराकडे जायचे ते गाव याच रस्त्याने आपल्याला पुढे जाता येईल. हेच ते देवकल गाव. याच ठिकाणाहून आपल्याला त्या मंदिराच्या दिशेनं मंदिराकडे जाता येतं. गावापासून हा मंदिराकडे जाणारा रस्ता, रस्त्याला म्हणता येत नाही, ही गुरांनी केलेली पायवाट आहे. या पायवाटावरून आपल्याला याच मार्गानं पुढे जायचं आहे. काही दोन एक किलोमीटर जंगलात आपण याच मार्गाने गेल्यानंतर आपल्याला शंकराच्या मंदिरापाशी आपल्याला पोहोचता येणार आहे. त्या पायवाटेनं हा संपूर्ण शेतातून गेलेला हा रस्ता आहे मंदिराकडे. आपण पाहताय, आपण मंदिर परिसरात आता पोहोचतोय. काही गावातल्या युवती ही मंदिराच्या दिशेने दर्शनाला जाताना आपण पाहतोय. देवकल गावातील हेच ते प्रसिद्ध गुहेतील शंभू महादेवाचे मंदिर.
नमस्कार मित्रांनो, आजच्या या एपिसोडमध्ये आपण साताऱ्यापासून जवळच असलेल्या या सोमेश्वराच्या मंदिरात आपण आलेलो आहोत. आपण येताना पाहिलेल्या वाट कशी आहे, रस्ता कसा आहे, कुठून यायचं काय आहे, अशा तऱ्हेने आपण या मंदिरात पोहोचलोय. आपल्यासोबत या मंदिराचे काही विश्वस्त आहेत, आपण त्यांच्याकडून या मंदिराची आणि या संपूर्ण परिसराची माहिती घेणार आहोत. आपण त्यांच्याकडनं जे काही या मंदिराबद्दल आख्यायिका आहेत, जे काही पुरातन दाखले आहेत, ती संपूर्ण माहिती त्यांच्याबरोबर घेणार. नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार, आपण आलात, धन्यवाद. आपलं हे मंदिर हे पूर्वापार अनेक अनेक पिढ्या गेल्या की पांडवकालीन मंदिर म्हणून हे ओळखलं जातं. थोडंसं प्रगतीच्या दृष्टिकोनातून पूर्वी रस्ता नसल्यामुळं हे थोडंसं दुर्लक्ष दुर्लक्षित होतं, परंतु आता हे आपण एकाच दगडात हे उभारलेलं मंदिर की ह्याला पण पूर्ण वर छत छत म्हणतो आपण त्याला, तो पण पूर्ण दगड आहे.
दुर्लक्ष करायला
पण जुन्या अगदी लोकांनी ते आपले कौल शो साठी किंवा कशासाठी ते आम्हालाही माहित नाहीत की हा की आमच्या अनेक पिढ्या गेल्या असतील तेव्हापासूनची ती कौल आहेत.
नंतर कौल नंतर कौल काढले.
पण बाकी तो जो आपला छत आहे तो सगळं पूर्ण संपूर्ण एकाच दगडामध्ये आहे. आज आपण तुम्ही मंदिराची रचना जर बघत असाल तर आपल्याला माहिती पडेल. म्हणजे
हे मंदिर जे आहे ते पांडवकालीन मंदिर आहे असं सांगितलं जातं, पूर्वापार सांगितलेलं जातं.
जात पूर्वापार
आता ह्याच्यामध्ये जीर्णोद्धारामध्ये काय काय बदल केले जातात?
जीर्णोद्धारामध्ये म्हणजे अशी आख्यायिका आहे की मंदिरांना एक काहीतरी परमेश्वराने आपल्यासाठी करायसाठी ठेवलेलं असतं, त्याचं त्यानंच केलेलं असतं. पण एक भक्तांची परीक्षा बघण्यासाठी किंवा काय की त्याने एक सभा मंडप आज कुठेही जावा की प्रत्येक मंदिराच्या समोर, भले ते आपण बांधलेलं मंदिर असो किंवा पूर्वापार देवानी बांधलेला असो, संतांनी बांधलेला असो, पण त्याला हा सभा मंडप लागतोच. आपल्याकडे फार छोटा सभा मंडप होता, परंतु आज देणगीदारांच्या कोणतीही न वर्गण काढता आज बाहेरचे एवढे जे भक्त वाढलेत की त्यांच्या साह्यातून आता हा पण नवीन सभा मंडप आज जो दिसतोय आपल्याला तो हा नवा नवीन सभा मंडप आपण बनवला आहे.
आजच्या दिवसाबद्दल काय सांगाल? आज महाशिवरात्र आहे आणि नेमकी आज यात्रा असते, आज उद्या दोन दिवस यात्रा असते, काय सांगाल नेमकं कार्यक्रम कसा असतो, यात्रेचं स्वरूप कसं असतं?
आता यात्रा आपण सकाळी रात्री म्हणजे काल रात्री बारा वाजेपासून म्हणजे आज पहाटे बारा वाजेपासून साडेबारा वाजेपासून जे अभिषेक चालू असतात, प्रत्येकाला वेगवेगळे जे बाहेरनं भक्त येतात मग त्यांना एक बारा ते साडेबारा असा सकाळी नऊ वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालला फक्त. तिथून नंतर भजन भजनांच्या माध्यमातून कार्यक्रम. आता आपले महादिंडी शिवदिंडी महासोहळा होणार आहे. हा कार्यक्रम परत संध्याकाळी रात्री जागर होतो आपला, तो पहाटेपर्यंत की रात्रभर भजन महाआरती एक असते. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा जो भंडारा म्हटला जातो आपण की ते मोठ्या प्रमाणात अन्नदान असतं महाप्रसाद म्हणून. आणि उद्या दिवसभर सुद्धा असेच कार्यक्रम भजनाचे असतात. म्हणजे
पूर्ण दिवस. त्या परिसरामध्ये जुने असे काही शिलालेख किंवा जुने असे काही वास्तू सापडले की ज्याच्यावरून या मंदिराचा कालखंड किंवा हे आपल्याला तपासता येईल असे काही पुरावे आहेत का मंदिरात?
हो, ह्या मंदिराच्या परिसरात आता आपण बघा ज्या काही तुटलेल्या मूर्ती आहेत, म्हणजे त्यावेळी ती आख्यायिका आहे म्हणजे सांगण्यात येते की जेव्हा पांडव काही एखादा दगड तुटला, आता बाहेर आपला नंदी आहे, मग तो नंदी सोडला पांडवांनी आणि हा नंदी बनवलाय. हा अशा तुटलेल्याही मूर्ती आहेत, काय पूर्ण परिपूर्ण मूर्ती आहेत. आणि जेव्हा आपण इथं विहीर काढली होती, हा जेव्हा ती विहीर खोदाय गेले तेव्हा मूर्त्या मूर्त्याच भेटायला लागल्या सगळ्या. म्हणजे हा परिसरामध्ये सगळ्या तुम्हाला मूर्ती रूपानेच काय ना काय भेटेल.
आजूबाजूच्या परिसरात
असे आहे की की बाबा हे जेव्हा पांडव मंदिर कसे बांधतात त्यावेळी असे नवनाथ नवनाथ सुद्धा शिवभक्तच होते. ते असे पांडव कसे मंदिर बांधतात म्हणून असे वाट काढत वाढत काढत इथे आले. आता त्यांना स्वतःला तर राहायला जागा पाहिजे हा, कारण त्या नवनाथ मंदिरात आज काशीनंतर पूर्वेला पिंड फक्त आपल्याच मंदिरात आहे, नवनाथ मंदिरात, हा, नाही तर सगळी उत्तरेला पिंड असते शिवशंभूची. पण आपल्या नवनाथ मंदिरात त्यांनी तिथं राहायला वास्तव्य केलं एका दगडात. आणि त्याचं महात्म्य एवढं आहे की आज अगरबत्ती तिथे पाणी सुद्धा आहे. आज अगरबत्ती लावली तरी तिथे अजून पाण्याचा स्तोत्र आहे. आणि इथं गायमुख होतं बघा.
एकंदरीत हा परिसर पाहिला आपण तर हा डोंगर रांगामधला हा परिसर आहे. शेजारी कामठी गाव आहे आणि मूळ जे गाव आहे सगळ्यात जवळचं गाव आहे देवकल आहे. पारंबे किंवा देवकल दोन्ही गाव नावाने ओळखलं दोन्ही नावाने ओळखले जातात. मुळात म्हणजे हे पांडवकालीन मंदिर आहे, अतिप्राचीन असं हे मंदिर आहे. फक्त रस्त्याच्या अभावी भक्तगणांना किंवा पर्यटकांना किंवा शिवभक्तांना या ठिकाणी येण्यास थोडंसं अवघड होतं, त्यामुळे काहीच दुर्लक्षित राहिलेलं असं हे मंदिर आहे. तर सोमेश्वराचं मंदिर आहे, पुरातन मंदिर, पांडवकालीन मंदिर. या ठिकाणी येण्यासाठी फक्त सरकारनं काहीचा साधारण एक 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 ते दीड किलोमीटरचा रस्ता आहे ह्या गावापासून, देवकलपासून. हा रस्ता जर पूर्ण केला तर भक्तांना आणि जे शिवभक्त आहेत त्यांना या ठिकाणी येता येईल, पोचता येईल. हे शिवभक्तांनी या ठिकाणी यावं, महादेवाचं दर्शन घ्यावं, एवढीच या निमित्तानं आपल्याला नम्र विनंती. इथल्या ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे आपण आता शंकराचं मंदिर पाहिलेलं आहे आणि हे नवनाथाचं मंदिर आहे. हे एकाच पाषाणामध्ये हे कोरलेले किंवा पाषाणाच्या आत असलेले हे मंदिर आहे. आपण त्यांच्याकडे मंदिरही बघणार आहोत आणि मंदिराची माहिती घेणार आहोत. तर चला.
पूर्वेला हे नवनाथाची ते आणि हे फक्त विश्वकाशीवरलाच हे असं आहे पूर्वेला.
तर हे आहे नवनाथाचे मंदिर. पुरातन असं जे मंदिर सांगितलं जातं, या ठिकाणी आपल्याला नवनाथ विराजमान झालेले हे आपल्याला पाहायला मिळतात. हे नवनाथाचे या ठिकाणी मंदिर आहे. या या शिलामध्ये हे नवनाथ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर पूर्वमुखी हे आपल्याला शिवलिंग या ठिकाणी पाहायला मिळते.
आपल्यासोबत या गावचे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेऊया. दादा, काय सांगाल, हे जे, अ, अखंड एक पाषाण आहे, पाषाणाच्या मध्ये, अ, पूर्वाभिमुख, प-, पूर्वेला तोंड करून ही पिंड आहे आणि बरोबरच नवनाथी आहेत.
नवनाथ
ह्याच्याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला किंवा पूर्वापार चालून आलेली माहिती काय?
हे म्हणजे ज्या वेळेला पाची पांडव होते त्या वेळेला एका रात्रीमध्ये हे मन खालचे मंदिर बांधले की नाही, तर ते एका रात्रीमध्ये कसं प पाची पांडव मंदिर बांधतात त्यासाठी ते मुक्कामाला ह्या दगडामध्ये कोरलेला पूर्ण दगड होता. आता हे मग नंतर आम्ही सिमेंटनं वगैरे ते गावाल्याने आम्ही हे करून घेतले. नंतर पहिला पूर्ण दगडच आहे, एकच दगडमध्ये हे मंदिर सर्व तयार केलेलं आहे.
सिंगल एक दगड आहे आणि या ठिकाणी कुणाचं वास्तव्य होतं?
हो, सिंगल दगडमध्ये हे तयार केलेलं आहे.
नवनाथाचं.
नवनाथाचं
तर हे जे समोरचं स-, सोमेश्वराचं मंदिर आहे, हे मंदिर पांडवांनी कशा पद्धतीने बांधलेले हे पाहण्यासाठी नवनाथ या ठिकाणी प्रकट झाले होते आणि या सिंगल एका दगडामध्ये या गुहेमध्ये त्यांचं मूळ वास्तव्य होतं.
मुक्काम त्यांनी
या ठिकाणावरून ते समोर जे, अ, सोमेश्वराचं मंदिर आहे, हे मंदिर, अ, कशा पद्धतीने बांधतात हे बघण्यासाठी हे, अ, नवनाथांचे या ठिकाणी मुक्काम झालेले होते.
बांधतात एका रात्री.
आणि आता आपण पाहिले या ठिकाणी शंकरांबरोबर नवनाथाची ही प्रतिमा या दगडामध्ये कोरलेलं आहे आपल्याला पाहायला मिळते. साताऱ्यापासून साधारण पंधरा ते वीस किलोमीटर, अ, अंतर असलेला घाट रस्त्यावरील हे देवकल, अ, असं हे गाव आहे. अत्यंत सुंदर निसर्गरम्य असं ठिकाण आहे. आपण, अ, जे मुख्य देवस्थान आहे त्या ठिकाणी जातो, भेटी देतोच, पण हे थोडेसे आडगळीत असलेले काहीसे दुर्लक्षित असे देवस्थान आहे. तर या ठिकाणी नागरिकांनी यावं, सुभक्तांनी यावं आणि ह्या, अ, वेगळ्या अशा ठिकाणाचं, अ, तो, अ, दर्शन घ्यावं, या ठिकाणी यावं एवढीच अपेक्षा आहे.